परमेश्वराचं आधिपत्य आहे. या प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वरानं नियतीरूपी स्त्रीला वचन दिलंय की मी तुझ्या कोणत्याही कार्यात हस्तक्षेप करणार नाही. म्हणून नियती जो न्याय करेल आणि काळ जो कायदा मान्य करेल, तो या विश्वात देवादिकांनाही खोडता येत नाही. माझ्या प्रत्येक वाक्यावर तुम्ही सांगताय मी नियतीच्या नियमानुसार वागलो, तर मला सांगा, या विश्वाच्या पाठीवर ऋषी विश्वनर आणि विश्वनर ऋषींची पत्नी म्हणजे देवी सुचिष्मती. ही सुचिष्मती सुद्धा देवी निसंतान होती. मग निसंतान असणाऱ्या देवी सुचिष्मतींच्या खऱ्या अर्थानं जीवनात शिव कृपयोगे, शिव आशीर्वादामुळे एक पुत्र जन्माला आला. त्या पुत्राचं नाव म्हणजे ग्राह्य प्रत्याग्नी. हा ग्राह्य प्रत्याग्नी ज्यावेळी जन्माला आला, त्यावेळी कालपुरुष देवते तुम्ही खऱ्या अर्थानं नियती बाह्य घटना घडली म्हणून त्याला विश्वातून आड करण्यासाठी पुढे गेला. हे तर तुम्हाला गोष्ट मान्य? मग त्यावेळी जर तुम्ही तसं वागलात, त्यावेळी शिवशंभू महादेवांनी मध्यस्थी केली होती आणि शिवशंभू महादेवांनी सूचित केलं, माझ्या आशीर्वादायोगे आणि माझ्या प्रसादामुळे हा पुत्र जन्माला आलेला आहे. 18 वर्ष तरी याला या सृष्टीतून कोण नष्ट करतोय हे प्रत्यक्षात विश्वाचा आदिपुरुष पाहिजे. त्यामुळे आदिपुरुषाच्या त्या इच्छेसाठी तुम्ही 18 वर्षासाठी थांबण्याचा विचार केला. पण त्या पुढं काय घडलं? या ग्राह्य प्रत्याग्नीनं काशी खंडाच्या ठिकाणी समस्त सृष्टीचा जर विचार केला तर समस्त सृष्टी 10 खंडात विभागली गेलेली आहे. 10 खंड कोणते? भरतखंड, पुष्करखंड, हरिखंड, रम्यखंड, सुवर्णखंड, इलावृत्तखंड, किन्नरखंड, केतुवखंड, पद्माक्षरखंड आणि 10वं खंड म्हणजे काशी खंड. मग या ग्राह्य प्रत्याग्नीनं या काशी खंडात अग्निश्वर लिंगाची प्रस्थापना केली आणि अग्निश्वर लिंगाची प्रस्थापना करून त्या लिंगाला तो घट्ट मिठी मारून राहिला. तुम्ही मगापासून मला सांगताय मी नियतीच्या नियमानुसार आणि काळाच्या कायद्यानुसार वागतोय. आता 18 वर्ष उलटून गेली, बरेच वर्ष झालेली आहे, तरी तो ग्राह्य प्रत्याग्नी जिवंतच आहे. आता तुमची विधानं कुठं आहे?
शिवबाबा,
कुठं आहे ती सांगा.
त्या ग्राह्य प्रत्याग्नीचे प्राण हरण करण्यासाठी ज्यावेळी जगाचा शाश्वत धर्म केला असता, शिवशंभू महादेवांनी मध्यस्थी केली म्हणून त्याचे प्राण धर्मानं हस्तगत केले नाही.